आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी आहे डोनाल्ड ट्रम्प अर्थातच अमेरिका संदर्भात. अमेरिका आणि चीन या दोन देशांमधला तणाव आता निवळला. Donald Trump यांच्या टॅरिफ वॉरला शी जिनपिंग यांनी देखील कडवं प्रत्युत्तर दिलं. अखेर ट्रम्प यांनी या युद्धामध्ये माघार घेण्याचा निर्णय घेतलाय. पण ट्रम्प यांच्या माघार घेण्यामागे सोयाबीननं मोठी भूमिका पार पाडली आहे. चीननं अमेरिकेकडून सोयाबीनची आयात थांबवावी, परिणामी अमेरिकेच्या सोयाबीन उत्पादकांना मोठा तोटा सहन करावा लागला आणि ट्रम्प यांनी चीनसोबत व्यापारी समेट घडवण्याचा निर्णय घेतला. अमेरिका आणि चीनमधल्या टॅरिफ वॉरमध्ये चीननं अमेरिकेवर नेमका कसा हा चीन वरचढ ठरलाय, पाहूयात त्या संदर्भातला हा एक रिपोर्ट.
अमेरिका चीनच्या टॅरिफ वॉरमुळे ट्रम्प यांची माघार. सोयाबीन निर्यात रखडल्यामुळे अमेरिका अडचणीत. डोनाल्ड ट्रम्पकडून टॅरिफमध्ये दहा टक्के कपात. शी जिनपिंग यांचंही सोयाबीन खरेदीचं आश्वासन. दक्षिण कोरियाच्या बुसान शहरात जगातील दोन महासत्तांमधल्या टॅरिफ वॉरला विराम मिळालाय. बुसान आंतरराष्ट्रीय विमानतळावर दोन्ही नेत्यांची शंभर मिनिटं चर्चा झाली आहे. या चर्चेनंतर दोन्ही देशांमध्ये व्यापारी संबंध सुधारण्यावरती एकमत झालंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी तात्काळ प्रभावानं चीनवरील टॅरिफमध्ये दहा टक्क्यांनी कपात केली, तर शी जिनपिंग यांनीही अमेरिकेकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन खरेदीचं आश्वासन दिलं.
दोन्ही देशांच्या प्रमुखांचं व्यापारी संबंधावर चर्चा करण्याबाबत एकमत झालंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुढील वर्षी चीन भेटीसाठी येण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यांनी शी जिनपिंग यांनाही अमेरिकेत भेटीसाठी येण्याचं निमंत्रण दिलं. बैठकीदरम्यान दोन्ही देशांच्या वाणिज्य तज्ज्ञांनी व्यापारविषयक चर्चा केली. अमेरिका आणि चीनमधील व्यापारात येणाऱ्या अडचणींवर सखोल चर्चा झाली आणि दोन्ही बाजूंनी या अडचणींवर मात करण्याच्या हेतूने योग्य मार्ग काढण्यावर एकमत झालंय.
ट्रम्प यांच्या मनमानी टॅरिफ धोरणामुळे अमेरिका आणि चीनमधील व्यापारी संबंधांमध्ये तणाव वाढला होता. अमेरिकेनं चीनवरती सत्तावन्न टक्के टॅरिफ लादला, पण चीनकडून अमेरिकेला चोख उत्तर देण्यात आलं. चीनने अमेरिकेकडून सोयाबीन आयात थांबवून अमेरिकेची चांगलीच कोंडी केली. अमेरिकेकडून सोयाबीन खरेदीच्या बाबतीत चीन जगातील पहिल्या क्रमांकाचा देश होता. दोन हजार चोवीसच्या सप्टेंबर महिन्यात चीननं अमेरिकेकडून एक पूर्णांक सात दशलक्ष मेट्रिक टन सोयाबीन खरेदी केली, पण दोन हजार पंचवीसच्या सप्टेंबर महिन्यात चीननं अमेरिकेकडून सोयाबीन खरेदी शून्यावरती आणली. चीननं अमेरिकेचा विरोधी देश ब्राझीलला प्राधान्य दिलं. गेल्या महिन्यात ब्राझीलकडून होणारी आयात तीस टक्क्यांनी वाढवून अकरा दशलक्ष मेट्रिक टन सोयाबीन खरेदी केली. हे प्रमाण चीनच्या एकूण आयातीच्या पंच्याऐंशी टक्के आहे. चीनने अर्जेंटिनाकडूनही एक्क्याण्णव टक्के सोयाबीन खरेदी वाढवली. अर्जेंटिनाकडून एक पूर्णांक सतरा दशलक्ष मेट्रिक टन सोयाबीन खरेदी केली. हे प्रमाण चीनच्या एकूण आयातीच्या नऊ टक्के आहे.
सप्टेंबर महिन्यात चीननं एकूण तेरा मिलियन मेट्रिक टन सोयाबीन खरेदी केली आहे. यात अमेरिकेच्या सोयाबीनचा समावेश नाही. सोयाबीन खरेदीसाठी अमेरिकेऐवजी ब्राझील आणि अर्जेंटिनाला प्राधान्य देणं अमेरिकेच्या चांगलंच जिव्हारी लागलंय. अमेरिकन शेतकऱ्यांचा सोयाबीन जैसे थेच पडून राहिल्यामुळे ट्रम्प यांची अडचण वाढली.
एक म्हणजे अमेरिकेला रेअर अर्थ मिनरल्सचा पुरवठा हवाय, जी रेअर अर्थ मिनरल्स चीनकडे बऱ्याच प्रमाणात सापडतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ट्रम्प सत्तेत आल्यानंतर त्यांनी टॅरिफ्स लावल्यानंतर चीनने अमेरिकन सोयाबीनची आयात ही पूर्णपणे बंद केली होती. अमेरिकन शेतकरी जे सोयाबीन पिकवतात त्यातलं जवळपास पन्नास ते बावन्न टक्के सोयाबीन हे एकटा चीन आयात करायचा. म्हणजे तिथल्या प्राण्यांना खाद्य म्हणून किंवा पेट्रोलियम, डिझेल यासारख्या पदार्थांमध्ये मिक्सचर करण्यासाठी सोयाबीनचा वापर होत होता. आणि ही आयात किती होती, तर चीन अमेरिकेकडनं दरवर्षी दहा अब्ज डॉलर्सचं सोयाबीन आयात करायचा. आणि ट्रम्प सत्तेत आल्यानंतर, हे टॅरिफ युद्ध सुरू झाल्यानंतर जेव्हा चीनने ही आयात बंद केली, याचा मोठा फटका हा अमेरिकन शेतकऱ्यांना बसला आणि त्याचा दबाव ट्रम्प यांच्यावर येत होता. खरं तर आपण टॅरिफ युद्ध म्हणतो तेव्हा इतर देशांना जसा त्याचा फटका बसतो तसाच फटका अमेरिकन निर्यातदाराला किंवा अमेरिकन ग्राहकांना सुद्धा बसतो.
रशियाला एकटं पाडण्यासाठी Donald Trump यांनी अनेक हातखंडे आजमावले. चीनवर टॅरिफचा मारा करून जेरीस आणण्याचा प्रयत्न केला. चीन माघार घेत नाही म्हटल्यावर अमेरिकेनं चीनी उत्पादनांवरती शंभर टक्के टॅरिफ लादण्याची धमकी दिली. पण चीननं सोयाबीनची आयात थांबवून थेट अमेरिकेलाही आपली जागा दाखवून दिली आहे. Bureau report, N D T V Marathi.